नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशचे S S C board एक्झामचा प्रॅक्टिस पेपर आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. यासारखे इतर विषयांचेही पेपर आपल्याला हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक ओपन करा. बोर्ड क्वेश्चन पेपरही आपल्याला मागील वर्षांच्या त्या ठिकाणी सहज मिळतील. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. इयत्ता दहावी इंग्रजी सराव पेपर क्वेश्चन वन बी भाग, क्वेश्चन नंबर टू, Question two बी भाग. Question number three, choose the correct answer. Question number five, letter writing. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीचा इंग्लिश विषयाचा सराव पेपर आपण या ठिकाणी सोडवलेला आहे. आपल्याला तो नक्कीच उपयोगी पडणार आहे. यासारख्या इतर विषयांचे पेपर आपल्याला हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक ओपन करा. बोर्ड क्वेश्चन पेपर त्यात आपल्याला पाहायला मिळतील. Thank you.